तर बघा काय शासन निर्णय झालेला सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याच्यात काय म्हटलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत. संदर्भी शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आले. तथापि उमेदवारांची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावे याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक अकरावर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्या अशा अशी तरतूद आहे. यास्तव शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवारांची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणं आवश्यक आहे. सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोनपैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुद्दा क्रमांक सोळानुसार नियमित शिक्षक देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. म्हणजे दहापेक्षा कमी पटसंख्या असेल तर कंत्राटी पद्धतीने एक उमेदवार तिथं घेतला जाईल, पण पटसंख्या जर पुढच्याच वर्षी दहापेक्षा जास्त झाली, अकरा बारा तेरा अशी झाली तर तिथं मग त्या जो मानधन तत्वावर भरलेला उमेदवार त्याला काढून तिथं नियमित शिक्षक जो आहे तो भरला जाईल. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळा दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतर अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. म्हणजे दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जर दोन शिक्षक कार्यरत आहेत आज रोजी तर ते दुसऱ्या शिक्षकाचं समायोजन जेव्हा होईल, बदली होईल, त्यानंतरच ते पद रिक्त होईल आणि रिक्त पद झालं तरच तिथं एक शिक्षक दिला जाईल कंत्राटी पद्धतीनं, तोपर्यंत दिला जाणार नाही. उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. म्हणजे बघा आता महत्त्वाचं काय की जर निवड करायची असेल तर तो त्याच गावातला उमेदवार पाहिजे. म्हणजे ए गावात ए गावात जर पद भरणं आहे आणि उमेदवार जर बी गावातला असेल तर ते चालणार नाही, तो ए गावातलाच उमेदवार असावा, त्याच ग्रामपंचायत हद्दीतील असावा स्थानिक, तर त्यालाच ते मान तिथंच त्यालाच ते नोकरी तिथं मिळणार आहे. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज झाल्यास डी एड एक ते पाच आणि बी एड सहा ते आठसाठी अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल. म्हणजे जर दोन अर्ज आले तर ज्याचे गुण जास्त त्याला त्याची निवड होईल. सदर अर्हते समान गुण असल्यास मग अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता जर असेल तर त्यानुसार ते ठरवले जाईल. अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास म्हणजे बा त्या गावातला जर उमेदवार मिळाला नाही तर संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल. म्हणजे दुसऱ्या गावातील सुद्धा उमेदवार तिथं चालेल आणि संबंधित तालुक्यातला जर उमेदवार मिळाला नाही तर मग जिल्ह्यातला सुद्धा विचार, जिल्ह्यातील सुद्धा उमेदवार तिथं घेतला जाईल. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास अनुक्रमांक चार ते सहावर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात येईल.
शासन निर्णय दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधील अनुक्रमांक सातवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षंकित करणं आवश्यक राहील. जर महानगरपालिका असेल तर मनपाच्या शिक्षणाधिकारी प्रशासनाधिकारी आणि नगरपालिका असेल तर मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षंकित करणं आवश्यक राहील. ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याबाबतचे निर्देश आहेत. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो दहापेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. निवड केलेल्या उमेदवारांना पदस्थापना देता देताना दहा पटापेक्षा अधिक शाळांमध्ये पद रिक्त नसल्यास दहा व त्यापेक्षा पटसंख्येच्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात येईल. वर नमूद केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भातील शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदी विचारात घेऊन दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन शिक्षकांपैकी एका शिक्षक पदावर डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार पात्र इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून तात्पुरते नियुक्ती करण्याबाबतची कार्यवाही करावी. तर बघा, त्यानंतर आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय काय तो तो सुद्धा दिलेला आहे. राज्यात बघा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळांमध्ये वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी असं होतं, तर ते वीसहून कमी करून आता दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये असं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू लागू राहील. त्यानंतर मानधन पंधरा हजार, एकूण रजा बारा, कोणत्याही प्रशासकीय अधिकार नसेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.